व्याख्यानाचं पहिलं पुष्प गेल्या वर्षी बसवेश्वर जयंतीच्या अगोदर पाच दिवस होतं, परंतु ह्या वर्षी आचारसंहिता आणि एकूण राजकीय निवडणुका हे संदर्भ लक्षात घेता बसवेश्वर जयंती दिवशी पहिलं पुष्प आहे आणि सलग पाच दिवस व्याख्यान होऊन आपलं मिरवणूक निघणार आहे.
झूमची क्वालिटी नाही, चेहरा कव्हर होत नाही इकडनं या अँगलमधनं. नंतर तिथे ठेव मग.
तर आजच्या या पहिलं पुष्प गुंफण्यासाठी जे इथं मान्यवर उपस्थित झालेले आहेत ते सर्वांना मी विनंती करणार आहे की प्रथमतः बसवेश्वरांचा प्रतिमेचं पूजन होईल आणि नंतर आपला कार्यक्रम चालू होईल. एम बी विचारपीठाच्या पुढे यायचं आहे.
जातोस का सगळ्यांना इकडे बघा म्हणून, म्हणजे मध्ये स्पेस थोडं पुढे घेऊ. स्टँडच इकडे.
जय बसवराजा भक्तजन सुरपूजा, जय तु महाकारुणिक लिंग देवाच्या तेजा, जय तु करुणा सिंधू भजक जनबंधू, जय इष्टदायका रक्षावे श्री गुरु बसवा रक्षावे, श्री गुरु बसवा रक्षावे, श्री गुरु बसवा. जय गुरु बसवेश्वर हर महादेव. विश्वगुरु बसवेश्वर महात्मा की जय. सकल शरण संतों की जय. शरणु शरणार्थी, शरणु शरणार्थी.
सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की बसवपीठावर त्यांनी उपस्थित राहायचं आहे सर्वांनी. आणि नाना कोरे आजपासून शिरोळ शहरामध्ये जे व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे त्या व्याख्यानासाठी उपस्थित असलेले आजचे व्याख्याते के एस विजय आंबोळे बसवतत्व अभ्यासक आहेत ते, तर त्यांचा आजचा विषय आहे बसव प्रणित स्त्री मुक्तीची मूलगामी दृष्टी. जे कारण बाराव्या शतकामध्ये स्त्रीला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य देण्याचं काम महात्मा बसवेश्वरांनी केलं, तर तो विषय दादा महत्त्वाचा असल्यामुळं, कारण स्त्रिया ज्यावेळी धर्मामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात त्यावेळेस तो धर्म वाढतो आणि लिंगायत चळवळीमध्ये स्त्रियांचे योगदान वाढावं यासाठी आजचा विषय आपण घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कायम आमच्या पाठीवर थाप टाकणारे आमचे दादा शरण दरगू गोपाळ गावडे, संचालक दत्त सहकारी साखर कारखाना यांनी अध्यक्षस्थान आमच्या विनंतीला मान देऊन स्वीकारले, त्याबद्दल त्यांचं ही आता प्रथमतः स्वागत मी भुशिंगे साहेबांनी करावं असं त्यांना विनंती करतो. आणि प्राचार्य राजेंद्र कुंभार सरांना मी विनंती करतो की बसवपीठावर त्यांनी यावं असं विनंती करतो. स दादा असं असं त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे शापुरे यांचे स्वागत मनोज पल्लेंनी करावं असं त्यांना विनंती करतो. अमित जाधव यांचं स्वागत महावीर कुंभार सरांनी करावं असं त्यांना मी विनंती करतो. पंडित काळे बापूजींचं स्वागत मी रसोडे अण्णांनी करावं असं त्यांना विनंती करतो. पुढे पुस्तकाचं. आणि खऱ्या अर्थाने हे व्याख्यान दादा यशस्वी होण्यासाठी कुठल्या पण व्याख्याला व्याख्यानाला माणसं काय येत नाहीत. गेल्या वर्षीपासून आमच्या लक्षात आलं की व्याख्यान चालू असते त्यावेळी बायकोचा फोन येतो की जेवायला येताय का नाही, जेवायला येताय का नाही. मग जेवणाची सोय केली की खऱ्या अर्थानं गप निवांत इथं बसून ऐकायला सहकुटुंब सहपरिवार यावा हा हेतू गेल्या वर्षीपासून आपण चालू केला. आतापर्यंत फक्त पारायणामध्येच अन्नदासोह असतो. सकाळी नाश्ता, चहा, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, नुसता जेवायचं, ऐकायचं, बोट फिरवायचं, म्हणजे डोक्यात किती घ्यायचा हा भाग आपण प्रत्येकाने ठरवायचा असतो. पण तो व्याख्यान यशस्वी करण्यासाठी खऱ्या अर्थानं अन्नदासोह सुद्धा कुंभार सर महत्वाचा आहे. कारण संध्याकाळी घराकडं फक्त जेवणासाठी जायची गडबड असते, खऱ्या अर्थानं संध्याकाळी जेवायचंच नसतंय. परंतु शिरोळ नगरीमध्ये ज्यांनी दानाचं महत्व सांगितलं असे आमचे स्वर्गीय महादेव कोरे यांच्या मुलांच्या समोर आम्ही प्रस्ताव मांडला की आजचा अन्नदासोहासाठी आपण मदत करावी, तर त्यांनी ते लगेच स्वीकारली. तर मी त्यांच्या सौन आणि सतीश कोरेंचा सत्कार दरगुदादांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
आणि त्यांना पुस्तक सुद्धा आपण काय कुठलं द्यायला लागलोय, विचार नियमन, म्हणजे विचार जर चांगले असतील तर नक्कीच पुढे भविष्यामध्ये आपली प्रगती होते. तर असं सतीश कोरे आणि त्यांच्या सौसाठी टाळ्या वाजवत असं मी सर्वांना विनंती करतो. नाना आलेत काय एम डी? यानंतर जे अन्नदासोह करणारं कुटुंब आहे दादा, ते आमचे शरण राजाराम वसंतराव फल्ले, नुकतेच त्यांच्या काकांचं निधन झाल्यामुळे ते आज उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु दानत असलेले एक चांगला माणूस आमच्या समाजामध्ये आहे, ते राजाराम फल्ले यांना सुद्धा लिंगायत समाजाच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. आणि आज पहिला दिवस कार्यक्रमाचा असल्यामुळे जरा वेळ झाल्याबद्दल प्रथमतः संयोजकांच्या वतीने दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो, कारण का दारात लग्न करताना पहिल्या दिवशी लई ताप होतोय, तसं हे झालेलं आहे. परंतु उद्यापासून ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने केल्या जातील. उद्यापासून व्याख्यान हे वेळेतच चालू केलं जाईल. इथं उपस्थित असलेल्या सर्वांना मी सूचना करतो की आपण घराकडे जेवूनच जायचं म्हणल्यानंतर आपल्याला सातला यायला काय अडचण नाही. सातला आल्यावर चहा पाहिजे म्हणलं तर चहा सुद्धा आपण सगळ्यांना दादा देऊ इथं, परंतु वेळेत सगळ्यांनी यावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि आजच्या व्याख्यानाच्या प्रास्ताविक करण्यासाठी मी सुरुवात करतो की इथं बसवपीठावर उपस्थित असलेले यश आंबोळे असू द्यात, प्राचार्य राजेंद्र कुंभार इथं समोर असलेले असू द्यात, किंवा अभिषेक मिठारी जे सिनेट मेंबर असू द्यात, किंवा आमच्या बऱ्याच गावातून आलेले श्रोते आणि माझे इथले शरण शरणी बंधू भगिनी असू द्यात, हे सगळं करत असताना आज तुम्हाला हे सगळं मोठं दिसतंय, पण ह्याच्यामागे सोळा वर्षाची तपश्चर्या आहे आणि त्या सोळा वर्षाच्या तपश्चर्याचं फळ म्हणजे आजची या व्याख्यानमालेचं यशस्वीता म्हणल्यास काय वावगं ठरणार नाही. तर इथं बसलेल्या सगळ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की व्याख्यान ज्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये परवा दिवशी दादा मला बोलवलं की आज मिरवणुका तालुक्यामध्ये निघतात, त्यावेळेस शिरोळचे पी एस I Gaikwad साहेबांना आम्ही सांगितलं की ह्या पद्धतीने व्याख्यान ठेवलेलं आहे की व्याख्यानामध्ये नुसता जयंती दिवशी एक लाख रुपये खर्च करण्यापेक्षा पाच दिवसामध्ये चार लाख रुपये खर्च करून खऱ्या अर्थानं समाजाचं प्रबोधन करणं गरजेचं आहे असं सांगितलं. आणि कुठलेही डॉल्बी विल्बी न लावता आणि पारंपरिक जे बँड असतो तो वापरला जातो. तर साहेबांनी शिरोळच्या आमच्या मंडळाचं कौतुक केलं, त्याचा आम्हाला खऱ्या अर्थानं अभिमान आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण का त्यांनी सांगितलं दादा की शिरोळच्या लिंगायत समाजाचा आदर्श शिरोळ तालुक्यातील सर्व मंडळांनी घ्यावा आणि त्या पद्धतीनं जयंत्या साजरा करण्यात यावेत. हे खऱ्या अर्थानं आम्हाला पोचपावती पोलीस स्टेशनकडून मिळाली. आणि या व्याख्यानासाठी फक्त लिंगायत समाजच दादा आपल्याला सहकार्य करतोय असं नाही, तर शिरोळ शहरामध्ये असू देत किंवा शिरोळ तालुक्यामध्ये असू देत किंवा शिरोळच्या आजूबाजूच्या तालुक्यातली लोक सुद्धा या व्याख्यानासाठी उपस्थित राहतात. हे खऱ्या अर्थानं आमचं यश आहे म्हणल्यास वावगं ठरणार नाही, म्हणजे ठरेल. तर हे सगळं करत असताना व्याख्याते निवडणे हे सगळ्यात कुंभार सर महत्वाचं असतं. आणि हे ज्यावेळी व्याख्यानाची पत्रिका लोकांच्यापर्यंत गेली त्यावेळी सगळं लोकशाहीवर आधारितच व्याख्यान कसं काय ठेवलं असं आम्हाला संविधानावर आधारित असा बऱ्याच जणांनी सांगितलं. हे विषय कसे काय तुम्ही निवडला? ज्या ज्यावेळी लोकशाहीमध्ये लोकशाही धोक्यामध्ये येते त्यावेळी लोकशाही काय सांगणे हे गरजेचं असतं. आणि ह्या जगामध्ये पाच हजार वर्षापासून ज्या ज्यावेळी लोकशाही धोक्यात आली त्या त्यावेळी बऱ्याच धर्मसंस्थापकांनी लोकशाही खऱ्या अर्थानं अंमलात आणण्यासाठी प्रयत्न केला. त्याच्यामध्ये बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी लोकशाही त्या काळामध्ये खऱ्या अर्थाने जगाला लोकशाही दाखवून देण्याचं काम महात्मा बसवेश्वरांनी केलं. म्हणून ह्या वर्षीच्या व्याख्यानाचे सगळे विषय हे लोकशाहीला अनुसरूनच ठेवलेले आहेत आणि संविधानाला अनुसरूनच ठेवलेले आहेत. संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर सांगितलं जात असेल तर खऱ्या अर्थानं संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्याबरोबर असलेली मंडळी असली तर परंतु त्यांचं प्रेरणा स्तोत्र हे महात्मा बसवेश्वर बाराव्या शतकातील होते. म्हणून खऱ्या अर्थाने ह्या व्याख्यानाचे सगळे विषय आपण त्या पद्धतीने घेतलेले आहेत. आणि आजच्या व्याख्यानाचा जो विषय घेतलेला आहे तो बसवप्रणीत स्त्री मुक्तीची मूलगामी दृष्टी. म्हणजे खऱ्या अर्थानं हा विषय निवडण्यामागचं कुंभार सर कारण काय की ह्या देशामध्ये धर्मांधता वाढली ही खऱ्या अर्थाने आमच्या महिला भगिनींची डोकी वेगळ्या पद्धतीने घडवण्यात आली आणि त्यामुळं ह्या देशामध्ये अस्थिरता माजली. कारण नवरा किती पण चांगलं सांगू दे, बायको काय म्हणते ते ऐकायलाच लागते. मग बाय महिलांचं खऱ्या अर्थानं डोकं घडवणं महत्वाचं आहे. आणि बाराव्या शतकामध्ये दर्गोदादा महात्मा बसवेश्वरांनी जे सातशे सत्तर शरण झाले त्याच्यामध्ये चाळीस टक्के महिलांनी वचनं लिहिलेली आहेत. त्यामध्ये अक्का महादेवी सारख्या अतिशय पहिली कवित्री म्हणल्यास अवघड ठरणार नाही, तर त्या अक्का महादेवींनी सुद्धा त्या काळामध्ये लोकशाही काय हे अल्लम प्रभूंना सांगितलं. तर हा विषय महत्वाचा आहे. हा विषय मांडणारा असा कोण वक्ता आपल्याला हवा आहे? तर वक्ते बरेच महाराष्ट्रामध्ये बसवतत्वावर अभ्यास करणारे आहेत, परंतु तेच तेच वक्ते आणणे आणि नवीन वक्त्यांना खऱ्या अर्थानं समाजापासून वंचित ठेवणं हा आमचा दृष्टिकोन नाही. आणि नवीन वक्त्यांना पुढे आणणं, आपण किती दिवस एकाच माणसाचं नाव ऐकायचं आणि मग पुढं आदर्श कोणतर घडणं गरजेचं आहे, आदर्श सांगणं गरजेचं आहे. तर जो जे आमचे आजचे व्याख्याते आहेत, म्हणजे जो असं का म्हणलं की ते माझ्या जवळचे असल्यामुळे आमचे जवळचे संबंध आहेत. यश विजय आंबोळे शिवाजी विद्यापीठामध्ये दादा ते पीएच डी करतात. ह्या सगळ्यापेक्षा बसवतत्व अभ्यासक म्हणून त्यांचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांना आम्ही फोन केला आणि आपण कोण यायला पाहिजे म्हणल्यानंतर त्यांनी सरळ सांगितलं की मी यायला तयार आहे, फक्त तारीख तुम्ही मला कुठली सांगा, त्या दिवशी माझं ऍडजस्ट होत असेल तर. आणि त्यांचं त्यांनाच निवडण्यामागं काय, तर शिरोळमध्ये ज्या पद्धतीने आम्ही बसव व्याख्यानमाला घेतो त्या पद्धतीने कोल्हापूरमध्ये सुद्धा ह्यांनी मोठी व्याख्यानमाला घेतात, महिन्याला प्रसाद असतो, व्याख्यान असतात. म्हणजे ते नियोजन करणाऱ्या माणसांना सुद्धा विचार मांडणं खऱ्या अर्थानं गरजेचं असतं. नंतर व्याख्या ते भरपूर असतात, बसवतत्व सांगतात, मात्र घरात इबीत सुद्धा लावत नाहीत सर. इबीत लावा म्हणल्यावर ते आम्ही लिंगायताचं कोणतं म्हणतील असं भीती वाटते लोकांना. अशी भीती नसलेलीच माणसं खऱ्या अर्थानं योग्य व्याख्याते ठरू शकतात. आजचे व्याख्याते ते शिवजी आंबोळे हे बरोबर सहाला इथं पोहोचले आणि त्यांनी बरीच माहिती घेतली आणि त्यांच्यासमोर प्राचार्य राजेंद्र कुंभार सर बसलेले आहेत. म्हणजे त्यांच्या मनामध्ये असा विषय आला असेल की माझ्यासमोर साक्षात म्हणजे सगळे अब सगळी पुस्तकं तोंडपाठ असलेलं, सगळी तत्व अस माहिती असलेलं, आता त्यांच्यासमोर मला बोलायचं आहे. परंतु यश आपलं कर्तृत्व रणांगणामध्ये संकट ज्यावेळी येतात त्यावेळी कसं वीराचं कर्तृत्व असतं, तसं पुढं ज्ञानी माणसं असताना व्याख्यात्याचं खऱ्या अर्थानं कस लागतो. तर मी खऱ्या अर्थाने तुमचं काय विचार आहेत हे आमच्या महिला भगिनी आणि माझे सर्व शरण बांधव ह्यांनी ऐकावेत यासाठी तुम्हाला मी निमंत्रित करतो. परत एकदा इथं उपस्थित असलेल्या सर्वांचं स्वागत करतो आणि यशला मी निमंत्रित करतो की त्यांनी आमचं प्रबोधन करावं.